नमस्ते, मी ॲडव्होकेट श्रीकांत खरे, अध्यक्ष शेतकरी सुकाणू समिती. सध्या राज्यामध्ये दूध संघ 1 रुपया दरवाढ दिली म्हणून सर्वत्र बातम्या देत आहे, मीडिया मॅनेजमेंट करत आहे. खरं तर शेतकऱ्यांना खरंच या 1 रुपयाचा लाभ मिळणार आहे का? आपण जर वास्तविक परिस्थिती बघितली तर खूप मागील 2 वर्षापूर्वी 40 रुपये दर होता आणि आज महागाईचा रेशो वाढलेला बघता हा दर 60-70 रुपये पाहिजे होता, परंतु हा दर आता 35 रुपयावर आहे. म्हणजे 25 रुपयावर दर नेलेला संघाने आणि यामध्ये शेतकऱ्यांचं कशा रीतीने नुकसान होणार आहे या विषयावर आपण बोलणार आहोत. खरं तर 900 रुपयाचं पशुखाद्य 1700 रुपयाला झालं आणि त्याचबरोबर चाऱ्याचे दर वाढले, पशुसेवेचे दर वाढले, सरकारी पशुसेवा मिळत नाही, पशुविमा मिळत नाही. खरं तर आमची जुनीच मागणी, पशुविमा हा मोफत करा आणि सर्वांना पशुविमा मिळाला पाहिजे. याचबरोबर जो दूध संघ म्हणतात की आम्ही 3-5 8-5 फॅटला 35 रुपये दर देऊ, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना 3-2 आणि 8-3 फॅट लागत असते, त्यावेळेस मात्र रिव्हर्स रेट पडतो. म्हणजे ज्यावेळेस 3-5 8-5 हा फॅट असतो आणि तिथून पुढून वाढणाऱ्या प्रत्येक युनिटला 30 पैसे 20 पैसे या प्रमाणात दर वाढत असतो. म्हणजे 3-5ला 35 असेल तर 3-8ला असेल तर 30 पैसे त्यात वाढ होते किंवा तशाच धर्तीवर वाढते. या उलट मात्र जर 3-2 लागले रिव्हर्स दर असेल फॅटमध्ये तर मात्र 1 रुपयाची कपात केली जाते. म्हणजे 3-5चा दर जर 3-4 झाला तर लगेच 34 आणि 3-5चा 3-6 झाला तर 30 पैसे वाढ होते. याचबरोबर वजन मापात मोठ्या प्रमाणात लूट आहे. जो 100 मिलीचा फरक आहे तो 100 मिलीच्या वरचं माप धरलं जातं, 100 मिलीच्या आतलं माप धरलं जात नाही. यावर देखील कारवाई होताना दिसत नाही. याचबरोबर मिल्कोमीटर, या मिल्कोमीटरच्या बाबतीत सरकारचा वानागोंदी कारभार आहे, यामध्ये देखील दखल घेतली पाहिजे आणि दूध संघावर कुठंतरी नियंत्रण आणण्यासाठी दूध मूल्य आयोगाची स्थापना केली पाहिजे आणि दुधाचा उत्पादन खर्च हा काढला पाहिजे. त्यानुसार शेतकऱ्याला त्या उत्पादन खर्चावर अधिक नफा जो दूध संघाला 20% मिळतो तो दिला पाहिजे. म्हणजे 80-20चं सूत्र केलं पाहिजे. परंतु आपल्याकडं या शेतकऱ्यांच्या प्रमुख मागणीकडे दुग्ध विकास मंत्री लक्ष देत नाहीत, मुख्यमंत्री लक्ष देत नाहीत, सरकारही लक्ष देत नाही. कारण यासाठी दूध संघाची मोठ्या प्रमाणात लॉबी असते, दूध उत्पादक शेतकरी संघटित नाही. परंतु त्या 1 रुपयाचं मार्केट इतकं झालंय की 1 रुपया दर वाढला, 1 रुपया दर वाढला, गणपती पावला, गणपती पावला म्हणून सगळीकडे बातम्या दिल्या. खरं तर अशा रीतीने शेतकऱ्यांना लुटण्याचं एक माध्यम झालं की अशा रीतीने बाजारात बातम्या पसरवायच्या, आणि नवीन दूध उत्पादकाला त्यामध्ये भुरळ घालण्याचं काम पाडायचं. खरं तर मागील काळात 40 रुपये दर होत त्यावेळेस इथल्या दूध उत्पादकाने पंजाब, बेंगलोरवरनं गाया आणल्या, स्टँडर्ड गोठे उभा केले आणि त्यावेळेस दूध पाडण्याचं कारस्थान या संघाने केलं आणि त्यामुळं या दूध उत्पादक तोट्यात आहे. तर आमची अशी मागणी आहे की दूध मूल्य आयोगाची स्थापना करा, दुधाचा उत्पादन खर्च काढा, पशुसेवा ही अत्यंत नाममात्र किमतीत शेतकऱ्याला दिली पाहिजे, पशुविमा दिला पाहिजे, ही मागणी शेतकरी सुकाणू समितीच्या माध्यमातून करतो. धन्यवाद.